पुढच्या वर्षी नगरसेवक होऊन दे.
खत्म.
मोए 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 ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी.
आता आता केळी आणायला चाललोय. आज आहे दुसरा दिवस, I think तिसरा दिवस असेल. तर मी काल घालणार होतो कुर्ता, पण आज घातलाय. तुम्हाला दाखवतो कसं दिसतो ते. आणि आज आपलं विसर्जन असणार आहे, संध्याकाळी असणार, अजून टाईम आहे भरपूर. सो गाईज, आपल्या छोट्याशा माऊला आज जोखायचं आहे. जोखणं म्हणजे काय असतं, वजन करायचं असतं आणि केळीने केळीने वजन करायचं असतं.
ती गाडी
तर मी आणि आत्या आता केळी आणायला चाललोय. आम्ही आणली होती पिशवीची फाटली होती, आता बघू तो बॉक्स देतोय. आणि इथं दिसत नाही, दहा डझन केले आहेत ती, तर आहेत बोलतो आतमध्ये, तुम्हाला देण्याशी मतलब आहे. आणि तिकडे गेलो तर तिकडे जास्तच जरा साठ रुपये डझनच बोलतो, पण तो बोलतो पंचावन्न रुपयात देतो, पण आम्ही काय घेतली नाही. आता बरोबर इथं पन्नासमध्ये देतोय, तर घेतो ना, जातो घरी. बॉक्समध्ये टाकतो पटकन. घेतलं दहा डझन केली. मला वाटतं
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तरुणी बुद्धिमती जय आराधे मोरेश्वरा. सो गाईज, आज आहे दुसरा दिवस गणपतीचा आणि आज आपला गणपती जाणार आहे आणि आपला आज विसर्जन होणार आहे.
विसर्जन होणार आहे, विसर्जन.
विश्वास मला नॉलेज देतोय, मला एवढं नॉलेज नाही आहे. तर आज आपला जेवणाचा कार्यक्रम आहे आज पण, तर बघ बघू शकता तुम्ही. बाय, काय जेवायला काय?
मिरची, राईस,
नवी काय जेवणाला?
डाळ, भाजी.
कसली?
मटर आणि बटाटा, मिरची,
ही आता येऊन उभी राहिली ना.
पापड.
तुझं नाव काय तुझं?
मयुरी.
तुझं काय?
आदिती भोईर. हिंदवी. अश्विनी.
यापैकी कोणीच इंस्टाग्रामला नाहीये.
मी आहे.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
तू आहे?
बस काय.
तर हा आपला ब्लॉगर.
खूप लाजकूर अशा माझ्या बहिणी, तुम्ही बघू शकता त्यांचे डोळे असेच असेच राहिले, त्यांचे डोळे पापणी पण मिचकत नाही.
नाही तर काल आम्ही पूर्ण दिवस आम्हीच काम केलं, आज नावाला उभे आहे.
मग माऊला घे ना.
इथं आम्हाला मित्र बसलेला आहे प्रसाद बर्जे. अंकल हाय, काका हाय करा, हाय हाय.
हे आमची क्यूट माऊ
बाबू बाबू काय करते?
आणि ती आता जस्ट जेवले.
ए
नालायक होती, जेवत होती आता तिने वाईट.
पण बघू मम्मी काय करते. जे आपला बाप्पा बसलेला आहे. मम्मी काय करते तू?
मी गणपतीसाठी खीर, पुरी, भजी, मिरगुंडी, पापड तलते, दाल भात.
तर बघा आता ही खीर होते.
इकडे मरून नव्हता बाप्पा काय
बाप्पा कर बाप्पा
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 बाप्पाला सांग मला काहीतरी, मला ना माझ्या बर्थडेला एक माझ्या बर्थडेला एक गाडी दे.
मोठा केला ना पाहिजे.
हा
तिथे बसलेला आहे गणू दादा. गणू दादा आहे कर, गणू दादा हाय. हे आहे प्रश्न आहे की हा आमचा ब्लॉगरचा भाऊ सक्का दादा आहे कर, हाय कर लास्ट दादा इन्स्टा आयडी सांग तुझी. इथं आपल्या म्हातारा आहे बसलेला सगळा. ही आमची दोंडरबाची आत्या आहे. ही म्हातारा आहे नाही आई. आई कॅमेरा चालू आला ना, आई लगेच लुगरा डोक्यावर बघते बघ.
अरे फोटो काढायचे माग
खत्म.
पाणी तू आली निसताला
आमची पाणीला भांडणाला आवडतात.
ये
मी पाडला नाही, माझा हात लागला, नाही माझा हात लागला.
अच्छा.
काय आमची आहे म्हातारी ही आमची भीमाबाई का? भीमाबाई म्हातारी बघा लगेच फोटो काढायला घेतला का लगेच आवरा वर करायला लागली. झालं का आवरून? फोटो काढायचे का आता सांग लवकर. अजून काढलाच नाही फोटो. सो गाईज आपली शिवन्या आपल्या पप्पासला उठवते. भाऊ काय करते यार? हा बघा तुम्ही थांबा शांत.
भाऊजी ना उठवते ती.
बाबजी झोपलं. उठून उठून.
उल्या उल्या उठ उठ करते. उठ उठ ए उठ उठ पण हसायला लागली ग. ए उठ उठ.
आपल्याला माऊला आता जोकायचं आहे आणि आपल्याकडे आता वजन काटा नाही आहे.
सर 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 ना
आपला काहीतरी बनवायला लागेल आता वजन बनवून वजन जुगाड काढायला करायला करायला लागेल असं काहीतरी आहे ते मला पण नाही माहित अजून काय करायला घेतलंय.
मी सांगतो ना इकडे. थांबा थांबा थांबा.
आणि आपला जोकासाठी तराजू बनवलाय आम्ही मस्त. इकडे माऊला ठेवायचे आणि इकडं आपले केली बिली ठेवायचे. बघू आता माऊ त्याच्यात माऊ त्याच्यात किती उशीर बसते. हा मोठा सगळं प्रश्न आहे.
Happy birthday dear Mau, happy birthday to you.
Guys आमच्या माऊला आता झोकायचंय.
समोर लयच काला दिसतोय काय. आपला तराजू आहे, होममेड होममेड तराजू. आणि आपल्या बाप्पासमोर आपल्या बाप्पासमोर तिला जोखायचंय. तर तिचं वजन आहे आठ किलोच्या आसपास असणार आहे. आणि आपल्या केल्यांच्या सोबत तिला आता जोखायचंय.
एवढी भारी आणली मी आता कल्याणची जाऊन आणली आहे.
टाक टाक ठेव आता.
अरे बाबूराव एक नंबर दिसत आहात तुम्ही. ओ काकाश्री एक नंबर दिसत आहात.
बाबू तुझा एवढं वजन उचलेल माझे शंभर रुपये दे.
प्रकारे आपल्या झोकण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, ठेवायचा कुठे?
काय
टीका लाव दिला टीका. ती मी खाईल ग. ए, त्याच्यामध्ये त्याला
सो गाईज, आज आहे दीड दिवसाचा दुसरा दिवस. सो आज आपला गणपती विसर्जन पण असणार आहे आणि आता वाजले असतील चार, तर पाच साडेपाच सहापर्यंत आपल्या गणपती विसर्जन असणार आहे. सो तोपर्यंत आपण इथे थांबणार आहेत आणि गणपती विसर्जनाचा टायमाला आपण इकडनं निघू.
A few moments later.
Guys, हाय आपला साहिल म्हात्रे खूप वेळानंतर आले. मला वाटलं विसर्जन झाल्यानंतर येतो काय घरी. आणि आपला तरुण म्हात्रे मागे. आणि आता मी या रूमवर आलेलो, मला डायरेक्ट घ्यायला आले ते दोघं. आणि हा तुम्ही बघू शकता मी फ्रंट कॅमेरा चालू ठेवलाय.
बघू शकता तुम्ही.
आईच्या गावात चालू केलं. अशा प्रकारे मी फ्रंट कॅमेरा चालू ठेवलेला आणि बॅक कॅमेराने शूट करत होतो. तर साहिल आणि तनु मला घ्यायला आलेला, ते आले गणपतीच्या पाया पडायला आपल्या. त्याच्याच म्हात्रे, साहिल म्हात्रे.
आता ह्यो भावी आमदार आहे, भावी नगरसेवक आहो.
यबा
मग आम्हाला वोटिंग करा, कोणाला वोट देऊ नका. देव देवाजवळ देवाजवळ शिवून त्याच मागतो.
याचं युट्यूब चॅनल पण आहे, नक्की सबस्क्राईब. काय मागतं अजून? सात आठ हजार फॉलोअर सबस्क्रायबर वाढू दे.
सबस्क्रायबर ना, पुढच्या वर्षी नगरसेवक होऊन दे
वर वर मत मत भेटू दे.
आणि त्याला आमदार होऊन दे.
माधुर ताई, ऐ माधुर ताई.
मोये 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 मोये.
इकडे आता उत्तर पूजा चालू आहे. पप्पा इथं बसला तेल खात नाही, प्रसाद खात.
काय तुम्ही आहे एकदम चाय लवर, मगापासून चायसाठी वाट बघ.
मात्रे आगा कसं वाटतंय तुला?
इकडे बघ, इकडे बघ. सो गाईज, हे आहे माझे आकाश, हे आहे माझे आजीश, हे आहे माझा काकाश, हे आहे माझा दुसरा काकाश
लय भारी वाटत. ए, मम्मी काय करते?
मी आहे ना गणपती जायचे ना म्हणून त्यांच्यासाठी शिदोरी बांधते.
अच्छा अच्छा. बघू शकता गाईस तुम्ही, इथे बाई पण खायलाच बसले, सकाळपासून खाते, सकाळपासून लाज नाही वाटत.
आणि ही तिची पोर झोपले.
ही तिची पोर ती तर ती तर झोपात काढते. ही हिंदवी स्वराज्याची बहीण.
यार मैं इतना सुंदर क्यों हूं? पता नहीं ऐसा क्या है मेरे चेहरे में।
ओम प्राणाय स्व, ओम अपानाय स्व, ओम व्यानाय स्व, ओम उदानाय स्व, ओम समानाय स्व, ओम ब्रह्मणे स्वाहा.
आमच्या आई, आमच्या आईच्या अंगात आलाय.
आई आई ते मिरपुड आहे. अरे लोटांगण टाकू दे.
गेली
ये ना मला टाकू दे.
हे धरीला हिला.
झाले लोटांगण, आईला वंदन.
तर काय विश्वास आता लोटांगण घालतोय. रिटर्न जा तसाच, रिटर्न जा
आलाय.
मधू.
मी सगळे सेम सेम कुर्ता घातलात. यो आहे विश्वास बोराडे, मी आहे Vishwas Bhoir आणि बाबू भोईर.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा.
बाप्पा तुला वाजत गाजत.